Please like and subscribe Tanisha's Classics and press the bell icon.
ॐ अवधूत चिंतन श्री gurudev datta. श्री गुरुचरित्रामृत. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुचरित्रामृत प्रारंभ्यते. अद्य पूर्वोच्चरितवर्तमान एवं गुणविशेषणविशेष्टायां शुभपुण्यतिथौ मम आत्मनः श्रुतिस्मृतिपुराणोक्तफलप्राप्त्यर्थं धर्मार्थकाममोक्षसिद्धिद्वारा श्रीदत्तात्रेयप्रीत्यर्थं श्रीगुरुचरित्रामृतस्मरणं करिष्ये. श्री गणेशादि सर्वदेवा वंदूनी सर्वा सन्मार्ग लाभावा म्हणूनी सिद्धमुनीने परिश्रम घेऊनी श्री गुरुचरित्र निरोपिले. ब्रह्मापासुनी सृष्टी उत्पत्ती चारी युगांचे भाव कथिती दीपका प्रती गुरुसेवा बोधिती कलियुगी सत्यधर्मे वर्तावे नामधारका उपदेश करूनी अमरजा संगमी सवे घेऊनी अंबरीशांच्या आश्रमा माझी दुर्वासा तिथी पावले. ब्रह्मा विष्णू महेश्वर देव थोर येती अत्रि ऋषींच्या आश्रमात अनुसुयेची दिव्यपतिनिष्ठा पाहता बालक झाले दत्तरूप. भार्या सुमता आफळ राजाची पुत्रप्राप्तीस्तव व्रते करीसाची दत्तकृपे पुत्रप्राप्ती झाली तोची. श्री दत्त गेले तीर्थाटनासी. लंकेचा राजा शिवभक्त रावण उपासनेने मिळविले शिवलिंग जान. मार्गी जाता अडखळून गोकर्ण क्षेत्री स्थिरावले. गोकर्ण क्षेत्राचे महिमान ऋषी सांगती गहन पापशुद्धी सर्व होऊन मनोरथ पूर्ण होती भक्तांचे. शनिप्रदोषाचा अपूर्व प्रभाव श्रीपाद स्वामी सांगती भक्तास्तव. शिवपूजा प्रार्थना उपवास करिता सर्व चिंता सुटतील. श्रीपाद कुरवपुरी असता नित्यगंगा स्नानासी जाता रजक भेटे प्रतिदिनी प्रार्थिता राज्यलाभ झाला तयासी. श्रीपाद भक्त वल्लभेश द्विज स्वामीसी प्रार्थुनी उदिमा निघत अर्थलाभ झाला परिमारिती तस्कर श्रीपादे तस्करा मारुनी श्रीवल्लभेशा उठविले. उत्तरदेशी करंजनगरी ब्राह्मण माधव शुभाचारी अंबा त्याची पत्नी शिवप्रेमी नरसिंह सरस्वती तया घरी जन्म घेती. नरसिंह सरस्वती थोर ज्ञानी मातेसी कथिती ज्ञान उत्तमी पुन्हा पुत्रलाभ होईल सांगूनी निघती तीर्थयात्रेसी. रत्नाईचा पती व्याधियुक्त नरसिंह सरस्वती अभय देत उदरीची शूलव्यथा नष्ट होऊन आरोग्य लाभले कृपेने. सायंदेव भक्त प्रभु सेवेत एक निष्ठ यवनी छळास त्रासला मनात भेटता नरसिंह सद्गुरूस स्वामी ताडन करीती यवनांचे शिष्यास सांगती तीर्थाचे महिमान सर्वा पाठविले यात्रेसी जाण आपण राहिले गुप्त होऊन आले वैजनाथी अदृश्य रूपे ब्राह्मणा कथुनी गुरुभक्ती लाभली सकला ज्ञानशक्ती. श्री गुरु पातले भिल्लवडी प्रती भुवनेश्वरीच्या दर्शनासी. भुवनेश्वरीचा विप्र एक मूढ जिव्हा छेदुनी देवीस करी अर्पण तया ब्राह्मणा मनी वेदविद्या प्रसवनी चमत्कार दाविती सकळांसी. दुसरा भक्त हरिभजनी असक्त गरीब परी घेवड्याच्या शेंगा शिजवून उदरभरी तो वेल उखडून सुवर्णकुंभ दाविला तयासी. औदुंबर वृक्षाचे गुणगान योगिनीस कथुनी देती वरदान पिशाच संबंध घालवून पुत्रप्राप्तीचा वर देती. औदुंबर वृक्षाचे चमत्कृती भक्ता पडता जडली भक्ती कल्पवृक्ष हा स्मरती चित्ती पूर्ण होती भक्त मनोरथ. विप्रस्त्रीचा पुत्र मरता करी आक्रोश आकांता श्री गुरु येऊनी भेटता त्वरिता अमृत सिंचने पुत्र उठविला. श्रीपाद भिक्षेसी जाती दरिद्र्या घरी महिषी एक होती द्वारी ब्राह्मण मनी चिंता करी गुरुदर्शने महिषी झाली दुग्धवती. गाणगापुरी असता नरसिंह मुनी कुंशी गावचा त्रिविक्रम गुणी तापसी राक्षस गुरुनिंदा करी त्यासी उपदेशुनी उद्धरिले. त्रिविक्रम लोटांगण घालूनी आला शरण मुनी चरणी विश्वरूप त्या दाखवूनी सन्मार्गी लागला कृपेने. वेदशास्त्री शास्त्रज्ञ ब्राह्मण म्लेच्छांपुढे वेद म्हणून करीती बहु अर्थार्जन स्वामी सांगती ज्ञानतया परिनायकती ते हटवादी गण स्वामीचा उपदेश अवेरुण अंती पस्तावले सर्वजन प्रारब्ध भोग कसा चुकणार. समोरुनी जात होता एक अंत्यज स्वामींनी पाचारिले त्यास मस्तकी हस्त ठेविता खास. वेदवदता विप्र होती ब्रह्मराक्षस तया पतिता पश्चाताप होता गुरुसांगती सारासार कथा गुरुचरणी मस्तक टेकता उद्धरिले सकला प्रेम भावे. भस्माचा अपूर्व प्रभाव त्रिविक्रमा कथिती नरसिंहदेव मंदराचली उमापती रुद्रगणकोटी सांगती तोच पुन्हा वर्णियेला. माहूर प्रांती गोपीनाथ ब्राह्मण दत्तभजनी सदा निमग्न पुत्रन जगती दुःख कारण विश्वास दावनी सुखविती गुरुमूर्ती. पती हाच स्त्रियांचा मुख्य देव करिता सेवा अहर्निश जान मृत्यू येता काली भ्रतारास सहगमन करिता स्वर्गप्राप्ती. सासू शशुरा सोडूनी पतिव्रता क्षयरोगी पतीसह सद्गुरूस भेटता धावा करी पती निवर्तता तीर्थ प्रोक्षणी उठविले तया.
वारवनिता एक व्याभिचारी पूर्वपुण्ये भेटला धुरंधरी. अग्निकुंडी सहगमना जाता रक्षण करीती स्वामी तेचे. भद्रसेन काश्मीर देशीचा राजा कुमार त्याचा सुधर्म ओजा. मंत्री सुततारक भक्त काजा रुद्राक्ष धारणे झाले अमर देखा. बृहस्पतीचा पुत्र कच श्रेष्ठ पावला शुक्राचार्य आश्रमात. संजीवनी विद्या शिकला परिदेवयानीने शापिला. गाणगापुरी विप्रज्ञानवंत परान्न न घेतले आयुष्यात. पत्नी त्याची मिष्टान्नी आसक्त परान्न घेता पस्तावली पुरी. विप्रा सांगती गुरुराज प्रेमे ब्राह्मण धर्म आचरावा कोणत्या नेमे. परान दोष जपतप अनुष्ठाने दूर जाती शास्त्र सांगते. भास्कर नामे गरीब ब्राह्मण समाराधना करावी मनी योजून. घाली सद्गुरुचरणी लोटांगण सहस्त्र भोजन घालुनी तृप्त झाला. सोमनाथ विप्राची पत्नी गंगा साठ वर्षे होऊनी मनी उद्वेगा. तिसी कन्या पुत्र देऊनी सुखावा देती श्री गुरु प्रसन्नतेने. नित्यनेमे सेविले शुष्क काष्ठा प्रतिदिनी घालिता पाणी काष्ठा. गुरुकृपे पालवला चमत्कार झाला विप्राचा कुष्ठरोग गेला कायमचा. संसार रत सायंदेव शिष्यवरू गुरुसेवा करिता झाला थोरू. काशी यात्रेचा महिमा पारू श्री गुरु सांगता शिवचरणी रमला. भार्या पुत्रांसह काशी यात्रेसी जाऊन विश्वेश्वरा भक्तीने पूजून यात्रा विधी यथा सांग करून परमसंतोष पावला. अनंतव्रताचे महिमान धर्मराजासी कृष्ण सांगून कौंडिन्य पत्नीने ते आचरून कौंडिन्य ऋषीही सुखावले. तंतुकार भक्तासी श्री गुरुमूर्ती नेती श्रीशैल्य पर्वती दर्शन करविती कैलासपती शिवरात्रीच्या पर्वकाळी. तुळजापुरीचा कुष्ठी ब्राह्मण भेटीस आला भक्तिभाव धरून गाणगापुरी अमरजा संगमी स्नान करून कुष्ठ जाता अंग झाले निर्मळ. गाणगापुरी असता गुरु नंदीनामा शिष्य भेटला थोरू. हिपरगी शिवालयी स्वामी कवित्व स्फूर्ती देती तया. दीपवाळी सन आनंददायी शिष्य सात पाचारती गुरुपायी. यावे आपल्या ग्रही लवलाही गुरु प्रगटले सप्तरूपे धरुनिया. शूद्र एक होता शेती करीत मनी ध्यातसे गुरुमूर्ती अहोरात्र. त्यास प्रसन्न होता गुरुनाथ शतगुणे धान्यग्रहा आले. दैत्ये मारिले अगणित देव गिरिजापती स इंद्र गेले शरण. अमृत सिंचने सर्वाला भले जीवन तेच अमृत अमरजा संगमी स्थिरावले. रजक एक गुरुभक्ती तरमला राज्यभोगापार घेतला. दैवयोगे मांडीवर फोड उद्भवला गुरुदर्शने मुक्त झाला रजक. लोकांची पापबुद्धी वाढली श्रद्धा देवाची दुरावली. मनी विचार करीती गुरुमाऊली आता दृश्यस्थळी गुप्त व्हावे. श्री गुरु सांगती सर्व शिष्यांसी आम्ही जातो मल्लिकार्जुनासी. गुप्त राहू कर्दळी वनासी भक्त स्मरती त्या नदी अंतर.
बावन्न अध्यायी गुरुचरित्रामृत मनी ठेवूनी भक्तिभाव प्रीत नित्यनेमे वाचता कळेल सकल भक्ता प्रत्यय. गुरुस्मरण हे पवित्र तीर्थ भक्ता पुण्यदायी हितार्थ लोह परिसे सुवर्ण होत प्रत्ययो येईल सकलांसी. दत्तसेवा करा निरंतरी गुरुचरित्र प्रभाव असावा अंतरी. सत्यवाचे सुख आसवोदरी शत्रुमित्रा साह्य करा भक्तिभावे. तुम्हा सकला गुरुमूर्ती सदा संकटी मुक्त करील सर्वदा. सुख समृद्धी आरोग्य वर्धता मनशांती सुखवील. प्रतिदिनी वाचता बहुपुण्य जीवन उजळेल नगण्य. गुरुवारी तरी न हो विस्मरण गुरुचरित्रामृत वाचनी. जो दत्तभक्त भाविक येतील मंगल प्रत्ययो अनेक. सकला लाभ लाभो अक्षय गुरुचरित्र प्रभाव सर्वार्थे. श्रद्धा असेल दृढमनी दत्तदर्शन होईल स्वप्नी. प्रचिती मिळता समाधानी संतोष वाटेल सकलांना. अवधूत चिंतन श्री gurudev दत्त. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु.